सध्याच्या सोशल मीडियाच्या काळामध्ये असे अनेक गडकोट आहेत जे प्रचंड सुंदर आहेत, मात्र गर्दीपासून दूर आहेत, कारण ते सोशल मीडियाच्या ट्रेंडिंगमध्ये नसतात. नाशिकमधील असाच एक किल्ला म्हणजे आड. अनेक ट्रेकर्स औंढा, पट्टा, बितनगड हा ट्रेक करतात, मात्र जवळच असलेल्या आडदुर्गाकडे पाठ फिरवितात. याच आड किल्ल्याचा संपूर्ण इतिहास, त्याचा भूगोल आणि बरंच काही बघूया आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि तुम्ही बघत आहात Swarajyacha itihas प्रस्तुत दुर्गवैभव इतिहास गडकोटांचा. नाशिकचा सिन्नर तालुका अहिल्यानगर जिल्ह्याला लागून आहे. सह्याद्रीची उत्तर दक्षिण रांग इगतपुरी परिसरातून जाताना कसारा घाटातून तिचा एक फाटा पूर्वेला गेला आहे. हिलाच कळसुबाई रांग असे म्हणतात. पुढे हेच पुढे ईशान्येला आणि नंतर परत पूर्वेला वळते आणि याच रांगेच्या शेवटी वसलेला आहे आडदुर्ग. तर हा होता आडदुर्गाचा भूगोल. आता इतिहास बघूया. नाशिकमधील बहुतांश किल्ल्यांना फार मोठा विस्तीर्ण असा इतिहास नाही, मात्र त्यांचे ऐतिहासिक स्थान, ऐतिहासिक महत्त्व नक्कीच मोठे होते. त्यापैकीच एक असा हा आडदुर्ग. इतिहासामध्ये आडदुर्गाचे फार नोंदी सापडत नाहीत. सोळाशे एकाहत्तर बहात्तरच्या मोहिमेदरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांचे पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी नाशिक प्रांतातील अनेक किल्ले जिंकले. त्यांनी पट्टागड आणि औंढा जिंकला. त्याच काळामध्ये हा आड हा दुर्ग देखील हिंदवी स्वराज्यामध्ये दाखल झाला. पुढे हा किल्ला मोगलांनी जिंकला. अठराशे एकोणावीस वीस मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला आणि हा पुढे विस्मृतीस जाऊ लागला. हा होता आडचा इतिहास. आडदुर्गाच्या पायथ्याला एक मारुतीचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये भैरवनाथ आणि नागदेवता यांच्या मूर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर काही विरगळी देखील ठेवलेल्या आहेत. या मंदिराजवळ एक विहीर देखील आहे. मंदिरापासून डावीकडे गेल्यावर आपण एका पूर्वेला मुख असलेली एक मोठी गुहा बघतो. या गुहेला आडोबाईची गुहा किंवा मुक्ताईची गुहा म्हणून ओळखले जाते. ही गुहा आणि तेथील परिसर बघून पुन्हा एकदा मारुती मंदिराजवळ यायचे आणि आता उजवी वाट धरायची. या वाटेवरती आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात. पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण आड किल्ल्याच्या माथ्यावरती पोहोचतो. आडदुर्गाचा माथा प्रचंड मोठा आहे, विस्तीर्ण आहे. आडगडावरती एक पाण्याचा तलाव आणि काही पाण्याच्या टाकी आहेत. गडाच्या दक्षिण टोकावरती आपल्याला एका मोठ्या वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. तर उत्तरेच्या भागामध्ये एका घळीमध्ये एक दरवाजा बघायला मिळतो. उद्ध्वस्त अवस्थेमध्ये असलेल्या या दरवाजाला नाशिक दरवाजा म्हटले जाते, कारण हा दरवाजा नाशिकच्या बाजूला आहे.
गडाच्या माथ्यावरती एक टेकडी आहे. या टेकडीवरती आपल्याला वाड्यांचे आणि वास्तूंचे अनेक चौथरे बघायला मिळतात. आता एवढी सगळी माहिती सांगितल्यानंतर तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की या आड किल्ल्याला जायचे कसे, इथपर्यंत पोहोचायचे कसे? थांबा सांगतो. या आड किल्ल्याच्या पायथ्याचे गाव आहे आडवाडी. सर्वात जवळचे रेल्वे स्थानक म्हणजे कसारा किंवा इगतपुरी. मुंबई मार्गे येणार असाल तर कसारा किंवा इगतपुरी कोठेही उतरून घोटीला यायचे. घोटीवरून टाकेद, कोकणवाडी, तिरडे मार्गे आपण आडवाडीला पोहोचतो. पुण्यामार्गे येणार असाल तर सिन्नरला उतरावे, सिन्नरवरून ठाणगाव आणि ठाणगाववरून आडवाडी अशा प्रकारे आपण आडदुर्गाच्या पायथ्याला पोहोचतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Swarajyacha itihas यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.